हालेलुया. तो अद्भुत कार्य करणार आहे. हालेलुया. आमच्या जीवनातील परिस्थिती बदलणार आहे, आमच्या जीवनातील जी काही सिच्युएशन आहे ते बदलणार आहे. आणि परमेश्वरच प्रियानो आम्हाला योग्य वेळी, योग्य वेळी तो उंच करणार. हालेलुया. योग्य वेळ ही मला तुम्हाला सांगायची परमेश्वराच्या हाती आहे. हालेलुया. ती कोणत्या मनुष्याच्या हाती नाही, कोणत्या व्यक्तीच्या हाती नाही, तर ती परमेश्वराच्याच हाती आहे. हालेलुया. आणि योग्य वेळीच, परमेश्वराने नेमलेल्या वेळीच, आमच्या नाही तर देवाने आपल्या योग्य वेळी प्रियानो खरोखर आम्हाला उंच करण्यासाठी आम्ही त्याच्या पराक्रमी हाताखाली लीन होऊन चालणं अतिशय गरजेचं. आम्हाला जे ज्या ज्या व्यक्तींच्या आम्ही संपर्कात आहोत, आमच्या कुटुंबामध्ये प्रियानो आम्ही आई वडिलांच्या संपर्कामध्ये आहोत, प्रियानो चाकर आपल्या धन्यांच्या म्हणजे किंवा कामगार आपल्या कंपनीमध्ये असेल किंवा प्रियानो प्रत्येक नातेसंबंधामध्ये ज्यास आम्ही सबमिसिव्ह होऊन चालतो, लीन आणि नम्र होऊन चालतो, त्यास परमेश्वर आम्हाला योग्य वेळी उंच करणारा आमचा परमेश्वर आहे. हालेलुया. योग्य वेळ परमेश्वर आमच्या जीवनामध्ये निश्चित रूपाने देतो, त्या समयाला तो आम्हाला उंच करतो. हालेलुया. म्हणून आम्ही प्रियानो लीन होऊन, धीर धरून, नम्रपणे परमेश्वराच्या सानिध्यामध्ये चालणं हे अतिशय महत्वाचं. आणि आज या ऑगस्ट महिन्याच्या आरंभी प्रियानो परमेश्वर आम्हाला हेच सांगत आहे की खरोखर मी तुमच्यासाठी सर्व काही करू शकतो. हालेलुया. मी तुमच्यासाठी अद्भुत कार्य करू शकतो, तर त्यासाठी तुम्हाला माझ्या हाताखाली लीन होऊन, अधीन होऊन चालणं महत्वाचं. हालेलुया. परमेश्वर स्तुती असो. प्रियानो, खरोखर परमेश्वर ज्याने तांबडा समुद्र दुभंगला, ज्याने यार्दन नदी आटवली, ज्याने इस्रायल लोकांचा दिवसा मेघस्तंभाद्वारे, रात्री अग्निस्तंभाद्वारे नेतृत्व केलं, ज्याने आकाशातून मान्ना पुरवला, ज्याने वृक्षभूमीत खडकातून पाणी काढलं, प्रियानो, ज्याने लाजराला 4 दिवसानंतर कबरीतून जिवंत केलं, तो अद्भुत कृत्य करणारा पराक्रमी परमेश्वर आजही आमच्या बरोबर आहे. हालेलुया. तो म्हटला, जसं मी यहोशू म्हटला, मी जसं मोशेच्या बरोबर होतो तसंच मी तुझ्याही बरोबर आहे. हालेलुया. आणि तो यहोशूचा परमेश्वर आज प्रियानो खरोखर आमच्याही बरोबर आहे. आमेन.